बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी गुजरातमधून आहे. बनासकांठामध्ये काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधींच्या कारवर जोरदार दगडफेक करण्यात आली आहे. या दगडफेकीत राहुल गांधींच्या कारचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान बनासकांठामधील शेतकऱ्यांनी राहुल गांधींना काळे झेंडे दाखवले. मयूर परीख आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. मयूर, राहुल गांधींना काळे झेंडे दाखवण्यामागचं नेमकं कारण काय आहे आणि आता तिथली परिस्थिती नेमकी कशी आहे?
नेमके राहुल गांधी हे दक्षिण राजस्थान इथून उत्तर गुजरात इथे आले होते. धानेरा, बनासकांठा हा जो एरिया आहे त्या एरियामध्ये ते आज जे असरग्रस्त लोक आहेत त्यांना भेटायला गेलेले होते. बहुतेक ठिकाणी त्यांच्या लोकांशी संवाद सुद्धा होता आणि त्यांनी लोकांशी संवाद सुद्धा साधला. परंतु ज्या वेळेस ते लाल चौक इथून धानेरा ते लाल चौक इथून हेलिपॅड इथे जात होते त्यावेळेस काही लोकांनी त्यांच्या गाडीवर पत्थर दगड टाकलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या गाडींना थोडासा नुकसान झालेलं आहे. एवढंच नव्हे तर ती गाडी जी आहे ते सध्या पोलीस स्टेशन इथे आणण्यात आलेली आहे. बनासकांठा इथली ही घटना आहे. राहुल गांधी जेव्हा लोकांना भेटायला गेले होते रुणी या एरियामध्ये, तिथे लोकांनी मोदी मोदी असे नारे लावले आणि ज्यावेळेस ते त्या एरियामध्ये हिंडत होते त्यावेळेस काही लोकांनी त्यांना काळे झेंडे सुद्धा दाखवलेले आहेत.
बर,
नेमकी हे लोक कोण होते, त्यांनी कशाला काळे झेंडे दाखवले आणि दगड कुणी फेकला आहे त्या संदर्भातली अजूनपर्यंत कोणतीही माहिती सापडली नाही.
नक्कीच, तेव्हा या सगळ्या संदर्भातली माहिती मिळणं अपेक्षित आहे. पण हा जो हल्ला झालेला आहे तो हल्ला नेमका का झाला हे अजून कळू शकलेलं नाहीये. पण राहुल गांधी यांच्या कारवरती हा हल्ला झालेला आहे, दगडफेक झालेली आहे आणि त्यामुळे काच जे जे आहेत त्या देखील फुटलेल्या आपल्याला या दृश्यांमध्ये स्पष्टपणे पाहायला मिळतात. शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं असं सांगितलं जात आहे, पण दगडफेक झाली, काळे झेंडे दाखवले गेले, त्यामुळे तिथली जी परिस्थिती आहे त्या सगळ्या परिस्थितीनंतर काँग्रेसचे कार्यकर्ते मात्र आक्रमक झालेले आहेत.
બનાવ બન્યો છે એની ફરિયાદ લેવામાં આવશે, એની ઉપર 100% પગલાં.
जल्दी करो वो भी रूट.
ये बिल्कुल गिने चुने लोग थे, ज्यादा लोग भी नहीं थे. लोगों की तरफ से ये अपोजिशन नहीं था, लोग तो आराम से मिल रहे थे, अपना आवेदन पत्र दे रहे थे, अपने मेमोरेंडम दे रहे थे, बात कर रहे थे. ये भारतीय जनता पार्टी के लोग थे और ये कनाई वंश के साथ हुआ है, एडमिनिस्ट्रेशन और सरकार मेरी.
जी अहमद पटेल साहब, आप तो गुजरात से ही आते हैं और पिछले दिनों हमने देखा था कि बनासकांठा आप भी गए थे। आप बताएंगे बनासकांठा में कितना नुकसान हुआ है बाढ़ से?
इन स्थिति बहुत ही खराब है, इतनी खराब नहीं होती अगर सरकार जागृत रहती तो। जिस तरह से डैम के जो बोर्ड है, जिस तरह से उनको ये करना चाहिए उस तरह से नहीं किए, उसीलिए पानी वहां पे ज्यादा आ गया और इतने लोगों की जान गई। ज्यादातर जब भी ऐसे हादसे होते हैं तो सबसे पहले लोगों को रेस्क्यू करना होता है, उसमें भी गवर्नमेंट फेल है, न तो हेलीकॉप्टर से न तो इतने बोट से। सरकार अगर जागृत होती तो उतना नुकसान नहीं होता। It is a man made जो भी है, ये मानव सृजित एक आफत है। तो ये सरकार के जो सरकार।
अहमद पटेल साहब जी, अहमद पटेल।
या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसचे खासदार राजीव सातव आता आपल्यासोबत आहेत. ते गुजरातचे प्रभारी देखील आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. राजीवजी, या सगळ्या हल्ल्याच्या संदर्भात काय माहिती मिळतेय, काय सांगाल?
आपण जर पाहिलं असेल तर काल राहुल गांधीजी आसामला गेले होते, आज सकाळी राजस्थान आणि आता गुजरातच्या त्या पूरग्रस्त भागातल्या दौऱ्यांवर होते. आणि हे दौऱ्यावर असताना लोकांमध्ये जाणं, लोकांची माहिती घेणं, लोकांशी चर्चा करणं हा त्यांचा त्यातला एक अजेंडा राहिलेला आहे. गुजरात काँग्रेसकडून पूरग्रस्त भागांसाठी मदतीचे सुद्धा विषय या निमित्तानं करण्यात आलेले होते आणि त्याचं वाटप सुद्धा राहुल गांधीजी या दरम्यान करत होते.
बर.
ज्या पद्धतीनं हा हल्ला करण्यात आला, आपण बघा की हा एकतर ठरवून पूर्वनियोजित असा हा हल्ला आहे.
हम्म हम्म
सरकारनं जे संरक्षण द्यायला पाहिजे ते काही दिलंच नाही, पहिली गोष्ट. दुसरं, अशा पद्धतीचे हल्ले करणं हा विरोधकांना पूर्णपणे संपवायचा प्रयत्न आहे.
हम्म
यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीने घाबरवणं, अटॅक करणं हा यांची नेहमीची राजनीती राहिलेली आहे.
हम्म
परंतु अशा पूरग्रस्ताच्या वेळेस सुद्धा अशा पद्धतीनं अटॅक करायचा, अशा पद्धतीनं राजकारण करायचं हे भाजपला शोभा देणारं नाही. आणि अशा पद्धतीची गुंडगिरी ही जनता या देशातली कधीच खपवून घेणार नाही.
बर.
आज सगळ्यात महत्वाचा जर विषय असेल तर कुठल्याही परिस्थितीत पूरग्रस्त भागातील लोकांना मदत मिळणं हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे.
हम्म नक्कीच.
पंतप्रधान तर विमानात फिरायला लागलेले आहेत, अमित शहांना काही वेळ नाही आहे, परंतु गुजरातच्या जनतेचं दुःख अश्रू पुसले पाहिजेत यासाठी जर दुसरा कोणी नेता जात असेल तर त्याला मात्र फिरू द्यायचं नाही.
हम्म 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 हम्म
हे भाजपचं तत्व काही चालणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, गुजरातमधल्या, राजस्थानमधल्या, आसाममधल्या जनतेला मदत केली पाहिजे या दृष्टिकोनातून सरकारनं पावलं उचलली पाहिजेत.
हम्म
हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे.
कठोर कारवाई झाली पाहिजे. पण राजीवजी, आता मी दृश्यांमध्ये पाहू शकतो, तुम्ही देखील पाहू शकत असाल की यात काही रक्ताचे डाग दिसत आहेत. कोणी सुरक्षा रक्षक, कोणी जखमी झाले का या सगळ्या हल्ल्यात?
ज्या पद्धतीने हल्ला झाला तुम्ही पाहिलं असेल तर मोठे मोठे विटांचे तुकडे, सिमेंटचे स्लॅब फेकून मारायचा प्रयत्न झाला.
हां.
म्हणजे राहुल गांधींना नुसती जखमी व्हावी किंवा दुखापत व्हावी हा उद्देश नव्हता, तर त्यांचं जीवाचं बरं वाईट व्हावं हा त्याच्या मागचा उद्देश होता.
हम्म बर.
आणि कोणाला मोठं काही जखमा वगैरे झालेल्या नाहीयेत, परंतु अशा पद्धतीचे हल्ले करून या देशातील लोकशाहीचा गळा हे सरकार दाबू शकत नाही, गोठू शकत नाही.
या देशातल्या सगळ्यात मोठ्या विरोधी पक्षाचे नेते आणि मोठ्या पक्षाचे ते नेते आहेत, त्यांच्यावरती हा हल्ला जातोय. त्यांची सुरक्षा जी आहे ती Z+ सुरक्षा असताना देखील अशा पद्धतीचा हल्ला होतो. सुरक्षित त्रुटी होती म्हणून हे झालं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
निश्चितपणानं नाही. इथलं जे स्थानिक सरकार आहे, स्थानिक सरकार आणि भारतीय जनता पार्टी याला जबाबदार आहे.
हां,
त्यांनी ज्या पद्धतीनं एक तर पूरग्रस्त भागातील समस्यांचं निराकरण करण्यामध्ये त्यांना पूर्ण अपयश आलेलं आहे.
बर
म्हणजे आज 200 पेक्षा जास्त लोकांचे जीव या पुरामध्ये गुजरातमध्ये गेलेले आहेत.
बर हम्म
सरकारचे मंत्री लोकांमध्ये जायला तयार नाहीत, मुख्यमंत्री जायला तयार नाहीत, पंतप्रधान तर विमानातच फिरत आहेत.
हम्म
आणि त्यामुळं लोकांमध्ये एक असंतोष आहे, लोकांमध्ये नाराजी आहे आणि त्याच्यामध्ये एक विरोधी पक्षाचा एक नेता म्हणून आणि प्रमुख विरोधी पक्ष नेता, प्रमुख विरोधी पक्ष म्हणून आमची ती भूमिका आहे आणि आम्ही लोकांमध्ये जात आहोत, ते ह्यांना पाहत नाही, हा याच्या मागचं दुःख आहे.
हम्म बर. खरं तर तिथं दगड फेकले गेले, त्या काचा फुटलेल्या आपण बघतोय, पण राहुल गांधींना यात काय जखम झाली आहे, त्यांना काय लागलंय?
नाही, त्यांना काही जखम वगैरे झाली कारण ऍक्च्युली ते त्यामुळे SPG न तर ती खबरदारी घेतली, परंतु राज्य सरकार हे पूर्णपणे मदत करण्यात फेल झालंय आणि विरोधी पक्षांना सुरक्षा देण्यात सुद्धा फेल झालंय.
हां हां, धन्यवाद राजीवजी तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा गुजरातमध्ये काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्यावरती हल्ला झालेला आणि राहुल गांधींच्या जीवाचं बरं वाईट करण्याचा हेतू होता असा गंभीर आरोप देखील राजीव सातव यांनी ABP माझाशी बोलताना केलेला आहे. राहुल गांधींवर झालेला हा जो हल्ला आहे तो पूर्वनियोजित होता असा देखील गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे आणि याच्यामागे भाजप आहे असा देखील त्यांचा आरोप आहे. दरम्यान या सगळ्या हल्ल्याच्या संदर्भात काँग्रेसचे नेते अभिषेक मनु संघवी यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे जाणून घेऊया.
देखिए, केरल में दो पार्टियां जिनको गणतंत्र, लोकतंत्र और हिंसा के विषय में कोई ज्ञान नहीं है, सिर्फ अंधाधुंध राजनीति के लिए एक पार्टी कुशासन कर रही है और दूसरी पार्टी हिंसा कर रही है। और मैं समझता हूं ये हिंसा और कुशासन का जो मेलजोल है वो दर्शाता है कि अगर कांग्रेस वहां पर सत्तारूढ़ नहीं हो तो उसका क्या परिणाम होता है। आज दोनों पार्टियों में मारकाट मची है। अगर RSS ये कहती है तो उतनी ही लाशें आप उधर भी गिन सकते हैं और कुशासन की चरम सीमा हो रही है। तो कांग्रेस ध्यान आकर्षित करना चाहती है उस देश के निराश और हेल्पलेस नागरिकों, उस प्रदेश के निराश और हेल्पलेस नागरिकों की तरफ।
या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माधव भंडारी भाजपचे प्रवक्ते आता आपल्यासोबत आहेत. माधवजी, ज्या पद्धतीनं आता आरोप केलेला आहे राजीव सातव यांनी, ते गुजरातचे प्रभारी आहेत, त्यांनी असं सांगितलेलं आहे की हा हल्ला पूर्वनियोजित होता आणि तो हल्ला जो आहे तो भाजपनं केलेला आहे असा त्यांचा थेट आरोप आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
हा हल्ला पूर्वनियोजित असेल तर तो काँग्रेसनेच केलेला हल्ला आहे. त्याचं सगळं नियोजन, आखणी काँग्रेसनेच केलेली आहे. आणि गुजरातमध्ये आणि देशामध्ये लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आपल्याकडे आता काही उरलेलं नसल्यामुळे अशा तऱ्हेने स्वतःच्याच तोंडावर दगड मारून घ्यायचा आणि आपल्याला लोकांनी मारलं अशी आरडाओरडा करायची, ही काँग्रेसची सवय आहे आणि काँग्रेस त्याच पद्धतीने आता प्रयत्न करते.
बर, पण भंडारीजी, ज्या पद्धतीने हा हल्ला होतो, राहुल गांधींसारखे ज्येष्ठ नेत्यांवरती असा हल्ला होणं, जिथं तुमचं सरकार आहे, त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने काही प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे.
त्या हल्ल्याचा तर आम्ही निषेधच करतो. हल्ला करणारे जे कोण असतील, काँग्रेसवाले असतील, त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई झाली पाहिजे, याबद्दल काही शंका नाही.
बर,
आणि काँग्रेसने सुद्धा स्वतःच्या नेत्यांवरती किती पद्धतीने हल्ला करून त्यांच्यावरती सुरक्षेचा प्रश्न निर्माण करायचा याची चिंता काँग्रेसने सुद्धा केली पाहिजे.
धन्यवाद भंडारीजी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तेव्हा राहुल गांधी यांच्यावर हल्ला आणि त्यानंतरच्या या सगळ्या राजकीय प्रतिक्रिया होत्या.